अयो वाचो.
होय गाईज, कसे तुम्ही सगळेजण? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज आपली गावदेवी आईची यात्रा आहे, तर यात्रानिमित्त ब्लॉग आहे आपला, तर तुम्ही बघा, खूप मजा मस्ती होणार आहे या ब्लॉगमध्ये पण. तर जाम जत्रा भरली यावर्षी आमची, नाही तर दरवर्षी आमची अशीच जत्रा असते. पावसाळ्यानं व्हायची, कोण मेला त्याला की पुढं जावाची जत्रा, पण याला काही कॅन्सल बिन्सल नाही झाली. याला मस्त की पाल म्हणजे जत्रा झाली ना, पालणी बी नाही आले. तर बघा तुम्ही, आता मी चाललेलो आहे दर्शनाला, तर तुम्हाला दाखवतो सगळं काय कसं मंदिर वगैरे सजवलेलं आहे. आणि आमची ब आहे, ब कोण आहे, ब- ही व्हिडिओ बनवू घेतली अशीच. ही ब आहे आमची. हा, तर बघू शकता तुम्ही. तर चला आता गाईज, बला कौशा जावाचा मटण आणायला, पण मी जात नाही, जाता जातो बचा मटण पण आणतो. चलो गाईज, मिळते, बाय. गाईज बघू शकता. हा यो वीर आहे, हा वीर. हा यो यो एक केविन. चला चला चला, हा हा, चलो गाईज, चलो चलो.
ते त्याला बोलतात सोन्या बाबा पंढरी शेठ.
आसमी दे येऊ ना रातचे.
हो ये ना.
हा.
आई येल जाईली तुझ्या पुंजेला भटकाई वाजताना मंदिरामध्ये. आई येल जाईली तुझ्या पुंजेला भटकाई वाजताना मंदिरामध्ये. माझी गावदेवी जरी मरी आई न बैसली कारिवली गावामध्ये. माझी गावदेवी जरी मरी आई न बैसली कारिवली गावामध्ये.
पॉवरफुल केसा केला नाही, बघू शकता एकदम एकदम कवरा.
सातशे रुपये खर्च केले. सातशे.
तो गाईज बघू शकता तुम्ही, कारिवली गावचे हिरो भेटलेले आहेत आम्हाला, कारिवली गावचे हिरो.
आणि यश नाईक यांच्याकडनं थम्सअप सगळ्यांना. मला दे ना एक. तो गाईज बघू शकता तुम्ही, फोटो काढायला आलेले आहेत आणि फोटो काढायला बघू शकता कोणाला ठेवले. गाईज फुकटच आहे म्हणून यांनी चार ग्लास पिले ना ग. फुकट्या यो फुकट्या. यशच्या कोणी टक्कर जेवाची नाही बाई. शंभर टक्के बाई. आई तुला कसं वाटते जत्रेला येऊन? हा मग रातचे सोयबी होलकनी तुमच्याकडे येऊ का नको? हा क क आता आम्ही सांगल्या बघ पापलेट, मग पापलेट आलं तर पिवाला पिवाला कशा ओटान निवडून येणार आहे आपला साहेब?
शंभर टक्के मामा येणार, शंभर टक्के.
शंभर टक्के. हा शंभर टक्के. गाईज मला समजत नाही, माझा पहिला मत आहे कोणाला टाकू.
बाल्या मामा विनर मत टाकाचा विनर, शंभर टक्के मामा येणार.
शंभर टक्के गाईज बघू शकता आता तुम्ही, बाल्या मामा येणार आहे आपल्या गावात. आता नुकताच निघालेले आहेत ते.
आणि दादा पण आले, रुपेश दादा.
हो रुपेश दादा सुद्धा आलेले आहेत. जय जिंदाबाद, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, विजय हो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. तारी एक नंबर.
उसको
सब पिलाएंगे ला तुमरा गला निकाल के। हाँ पूरा देश में वीडियो भेजोगे मगर सेठ इस साल अपना कुर्बानी दियो काटेला, जो बात है हर साल देते हो एक को काटा ना
हाँ, पहले पानी पाज, पानी पाज उसको, पानी पाज.
उतने निकाल के उसे याद थोड़ी निकाल डाले।
ठीक है ठीक है ठीक है. ए बुझाचा काहीच. ए ओ पन्ना रख रे, पन्ना वैसा ही रख.
आभारी तुम्हाला जागा ठेवली आम्ही.
काय मग आपल्याला जागा काय?
ही जागा इथं जशी लागेल खाली बस.
शेक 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 होऊन दे आता याला मस्त एक बुझाचा. हम्म हम्म युट्यूबला
जास्त चाटू नको रे बाबा.
काहीच कोंबडा कापलेला आहे आता इथं बघू शकतो आपण. ते बुजिंग बिजिंग करून इथं तो सगळा मानपान देवीला दिलेला आहे आपण.
क्या हुआ? पैसा खत्म हो गया.
काहीच कोंबडा एवढा कापलेला आहे आता आम्ही आता जातो तो कोंबडा घरात देत आहो. रागले काहीच बघू शकताय बघा रागले याला हे बघा. सो गाईज आता यांनी जत्रेत फिरायला चालले सगळी जण, तर मी पण चालले आहो. तर मी पहिले चालले आहो, ती पोरं येतात त्यांना घेऊन येतो, त्यांना घर माहीत नाही. बघू शकता ही आत्या आहे, ही दिदी आहे. नाही इकडे मायरा सगळी इकडे खेळता नाही बारीक पोरं. जा तुम्ही जत्रेन जा, आम्ही येतो. नाही आदू आहे, आदू आदू तू नाही का जात?
ठीक आहे, ठीक, जा आताच. आणि इकडे आम्ही सगळे बसले. हे नितीन भाऊ. तर काय आता आम्ही जत्रा नेल्या बघा तुम्ही. ही बघा कवरी जत्रा भरली आहे, एकदम कडची कडक, एकदम कडची कडक भरले, एकदम कडची कडक. ऊ! ए थांब ना, मिरची तिकडे काय चालली? या ना तर जे चल तो देव्या काय काय देव्या नाही येला. थांबा आता देव्याला गावसतो आम्ही. तर ए पिवो बाबा, पिवाला बघू शकता तुम्ही भाई, स्ट्रेटनिंग केल्या आणि केसा कसा दिसते, एकदम छावा दिसते. बाबा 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 कडची कडक. पिवा मग पाळण्या बसो ना.
तू चल पाणी बसवते.
नाही बाईला एक नंबर कनान तरी माहित नाही, पंच्याण्णव टक्के भेटले.
शहाण्णव भाई, एक कमी करते
शहाण्णव. आम्ही विचार पडला आणि अभ्यास कवा केला.
भाई. मी इथं नव्हतो ना, म्हणून तर अभ्यास केला. इथं असतो तुमच्या.
चांगली गोष्ट आहे भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन तुला.
Thank you thank you.
Party.
चल आकाशवाणी बसू चल.
चल चल ए भाई, बस चल ए, चल ए, चल.
चला ए.
आकाश पाळण्यान, चला चला राजकीय चला. कडची कडक कसं वाटते? पॉवरफुल आहे का एकदम? एकदम पॉवरफुल काय. चमकी विमकी आणले, फिट खर्च केले बघ ना कोण एक युवा उभा कसा फिट खर्च केले.
मी बारीक होतो ना, बारीक तेव्हा मी करायचो असा.
हा नाही पण ट्रेंड आता आला तो रील्स वर.
मी बारीक होतो ना, बारीक.
तू त्या खोटा बोलू नको साल्या.
माझा विचार माझा विचार
काहीच काही बी बोलते काय हो, काही बी बोलते.
काही आता आम्ही चालले आकाशी पाळल्या या तुम्ही.
मग माझा खर्च कोण करील?
तुला काय करायचं ये ना सर.
काही ते बघा तिकिटा. आम्हाला प्रिन्स अल्बम भेटलेला आहे. तसा आज स्वप्नील नाईक आहे, तसा आज तसा विवेक पाटील, तसा आज प्रतीक नाईक आहे. प्रतीक नाईक सगळा संपला.
सगळा संपला, सगळा संपला.
हा, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, ऑलराऊंडर. या वर्षी कशी कशी मॅन ऑफ the series?
दोन जगा दोन जगा तर काही सगळं संपला इथे सगळा.
सात man of the series बघू शकता सूरज पाटील मॅन फ्रॉम लाखिवली.
तर काही तुमची तुम्ही मला सगळं संपला इकडे.
काय सगळं संपले, काय जेवण संपले, काय जेवण संपले सगळा.
तर काही सगळं संपलं इकडे.
आणि आले कुशल कुशल म्हात्रे त्याच्या लग्न मोडताना त्यांच्यासाठी काहीतरी बोल. नाही नाही तू एक एक काहीतरी बोल. तर गाईज ज्या मोठा कज्जा दिले काय होले सांग, कसा कसा करायचा गाईज?
काही नाही करायचं जत्रा जावी.
कज्जा होले बघा, ही बघा, ही बघा कवरी गर्दी होले, कज्जा होले. हा सगळी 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 वाट लागले गाईज, सगळी वाट लागले इथं. इकडे मारामारी झाली, मारामारी गाईज, मारामारी झाले, मांगर झाले.
तर काय बघू शकता सतीश अंकल, करण दादा आणि अजून कुठे गेला ग्राम ग्रामपंचायत सदस्य कुणाल पाटील दादा हे सुद्धा आहेत आपल्याकडे. आपल्या यावर्षी जरा पंढरपुरीचे ओनर कुशल म्हात्रे बघू शकता तुम्ही.
पंढर पंढरपूरचे ओनर
तर यावर्षी जत्रा तरी भरले जरा बरं वाटते
आपण नेहमी आता दरवर्षीप्रमाणे म्हणजे पुढच्या वर्षी या वर्षी सारखाच प्रयत्न करणार आणि जत्रा भरवण्याचा प्रयत्न करणार.
आणि मोठ्या मोठ्या जल्लोषाने
आणि जल्लोष या वर्षी थोडा इलेक्शन असल्यामुळे थोडा जल्लोष आणि काही तांत्रिक कारण असल्यामुळे काही अडचण आहे.
कारणास्तव जरा ते काडे करणारे असले
पुढच्या वर्षी आम्ही प्रयत्न करू की याच्याही जास्त भरेल जत्रा आणि चांगल्या प्रकारे सगळं होईल, पार पडेल अशी मी एक हे करतो.
चांगली पार पडेल. प्रयत्न आमचे असतील आणि गावदेवी माते की
प्रयत्न करू आम्ही नक्कीच. जय.
काय मिनी परत बसणार, काय बसणार ना परत. तर काय मिळते आगे तो त्याला काय आपला पार्टनर मिनी संग सबस्क्राईब केले. ए चले भाई चला काय तो गाईज आम्हा बसवूया फुकट बसवलेला म्हणून आम्ही गेलतो. चला आता ए गाईज आम्ही आता बसलोय आणि ह्यो आता आले. ए उतरते का तू?
मजा नाही. वापस या वापस या. आये आम्ही आलो आता आकाशी पाल्यान.
तर गाईज आम्ही दोघेच बसलेलो आहोत पाळण्यात, बघू शकता तुम्ही राजासारखं बसले एकदम. आता आलोय उंच उंच एकदम उंच उंच आलोय. इकडनं पडलो तर आमचा बघा काय होईल, एकदम बघा डेंजर चुरा
चुरा चुरा
तरी फाटले तरी फाटले पण मजा येते जरा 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 मजा येते काय फाटले पण मजा येते.
ए लाईट लाईट
लाईट लाईट फाटले पण मजा येते. बाबा पाट डबल होणार ना वरती थांबला गाईज. गाईज यो असा हलते ना असा हल्ला ना
तो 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 कसा टाणले.
असा हल्ला ना गाईज. ए बस असा असा हल्ला ना ए पापाल्ली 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 गाईज आता
बाबा बाबांनी कंप्लेंट. आता कडक मजा येते बाबा. बाबा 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 कंप्लेंट मजा येते. बाबा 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 कपलो कपलो
पापाले पापाले, यो बघ यो बघ यो बघ यो बघ यो बघ यो बघ.
असा सुटला मग आई जाऊली कपला बाबा.
पापाले पापाले काय
वाटर भर
पापाले, यो बघ यो बघ यो बघ यो बघ.
तिकीट कपला
पापाले फुल फुल पापाले
चुरावला म्हणजे बाबा बाबा.
पापाले
बन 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 बन.
पापाले काय त्याची पापाले पापाले. ही बघा कशी जत्रा आमची कारिवली गावची जत्रा बघू शकता गाईज.
तिथले लोकेशन दाखव ना बाई.
तो बघा
बाबा पापाली आये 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 आई शपथ बाबा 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 ई बाबा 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 अरे वाचो
आई गाईज पापाली.
बाबा बाबा कपला कपला कपलो ये कपलो. चक्कर येवा लागली बाबा, चक्कर येवा लागली.
काय संपले पापाले पापाले.
ए माझ्या घरी माझ्या घरी गाई जसा पाल्ला तुटला मग बाबा मेलो बाबा बाबा बाबा. आ! ई बाबा बाबा.
गाईज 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 पापाले गाईज पापाले. ओ ओ ओ ओ ओ
आ!
ए सबसे पहिले हमको उतार भाई, बस बस. पापाले गाईज पापाले बघा तुम्ही आता पापाले आमची एकदम कडची कडक पापाले बघा. पालना वरती झाली आकाशी चंद्र चांदण्या चांदण्या दिसत नाही.
ए, थांबवला.
ए ए मेंटल, ए मेंटल आहे रे, ए ए पागल आणू नको तू. गाईस आता मी रुद्र टाकला बोलला पकड.
आता आम्ही दुसरे पाल्यान बसताव.
बघा आता
त्याने जोड्या जोडल्या.
गाईस खाली चालले आम्ही. ऐ ऐ ऐ खतम भारी लगता है.
हा, संपला.
काय संपला, सगळा संपला, सगळा संपला, सगळा संपला, सगळा संपला.
कायच फुल भरले सगळे बघा, फुकट आहे सगळा फुल भरले बघा.
सगळी फुकट घुसल्यान.
जरा जरा भीती वाटते. खोल खोल एकदा खोल, एकदा खोल. नाही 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 मला भीती वाटते. मा मा गर्लफ्रेंड दिसेल बाबा, माझ्या मस्ती करू नको, माच करू नको. ले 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 ए नको रे. तर गाईज बघू शकता तुम्ही गाईज.
तर गाईज ओमकार दादा म्हणा छोटी बाई बाई ही छोटी गन घेऊन देणार आहे. साठ रुपयाला, साठ रुपयाला असेल, पन्नास रुपयाला घेतली आम्ही.
केवढ्याची
ही कितीला आहे मग?
ही किती वाली? केवढे? तीस रुपये.
कितीला? साठला द्या ना. साठला नेली आम्ही, साठला नेली ती.
चार घेता चार
हा
चौघाला चार, एक दोन तीन चार.
सत्तरला दे दे ना, एक दे ना, एक एक एक.
ऐंशी सत्तर सांगितलं.
ए मावशी जाम लढते ग. ए मावशी एक दे ना, एक दे. आवरा घेतला सामान तुझा बघ. ए दे त्यांना दोनशे दे, आम्हाला तर कमी केला नाही बरोबर ना? दोनशे रुपये दे त्यांना दे. कौरा
एक रुपये केले ऐंशी ऐंशी घेतलं.
एक रुपया बी केला नाही तुम्ही कमी. दो अडीचशे. पोरांची लग्न करायचे वय झाल्या ना, आता हे चालू करतात नाही.
हा द्या द्या.
गाईज बघा ही गन ना मला ओमकार दादांनी स्पॉन्सर केले ना, यो फालोदा प्रथम दादांनी स्पॉन्सर केले. गाईज बघू शकता तुम्ही, आता याचे मी लगवणार आहे. गाईज बघा कसा ओ वाटवले गाईज. ही बाई, हे बाई दोन हे बाई. गाईज बघू शकता तुम्ही, याला स्नॅपला मेसेज करते का, खूप भारी दिसतेस तू. आ आ
हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांगण माझ्या पाया.
महेश चौगुले साहेब, आमदार भिवंडी पश्चिम.
गाईज, बघू शकता तुम्ही गाईज, पावणे चार वाजले सकाळचे. जरा ह्यो वाज बी नाही. ओ हो, लागले लागले गाईज. ओ काडकी काडाक थांब, बॉम्ब भरून दे. नाही, इकडे बघू शकता तुम्ही, जल्लोष चालू आहे. तर गाईज, बघू शकता चार वाजले, सगळी पालणी बिलणी यावी खोलीत घेतल्या सगळा. आणि जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर सारा शेअर करा. तर मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.